हेडगेवार रक्त संकलन केंद्र हे संघाच्या माध्यमातून ही एक योजना म्हणा किंवा एक सामाजिक कार्यासाठी एक नवीन द्वार निर्माण केलं गेलं. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी ही देणगीतून व मनपूर्वक ज्यांची इच्छा असते की रक्तदान करावं अशांसाठी हे रक्तदान केंद्र असून गोरगरिबांना सहजतेने रक्त उपलब्ध करून देण्यात देतात. तिथं असलेला सेवक वर्ग नेहमीच येणाऱ्यांशी तत्परतेने व त्याच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना मार्गदर्शन करून की काही सवलतीच्या दरात काही जे शक्य असेल त्याचं मार्गदर्शन करून कायम सेवेची भावना ते ठेवायचा प्रयत्न करीत असतात. जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं व आर्थिक मदतसुद्धा या संस्थेत करावी अशी आमची सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. कारण का रक्तदान श्रेष्ठदान असं म्हणलं म्हणलं जातं आणि त्यात आपण सगळे मिळून सहभागी होऊ आणि मकरंद जोशी व सोलापूर जनता सहकारी बँक यांच्या वतीने आम्ही विनंतीपूर्वक सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान व आर्थिक मदत यात सहभाग नोंदवावा व आपलं एक सामाजिक दायित्व पूर्ण करावं. धन्यवाद.